रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. संत ज्ञानेश्वरांचा खूप सुंदर अभंग. योगी पावन मनाचा साह्य अपराध जनाचा. योगी पावन मनाचा साह्य अपराध जनाचा. विश्वरागे झाली वन्नी संती सुखे व्हावे पाणी. विश्वरागे झाले वन्नी संती सुखे व्हावे पाणी. शब्द शस्त्रे झाले क्लेश संती मानावा उपदेश. शब्दशस्त्रे झाले क्लेश संती मानावा उपदेश. विश्वपट ब्रह्मा दोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. विश्वपट ब्रह्मा दोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. धन्यवाद.